उद्या भव्य आणि दिव्य कटफळ केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान पारवडी फाटी या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, या मैदानाची चर्चा आहे ती म्हणजे फाटी. फाटी एकदम मस्त आहे. मित्रांनो, उद्याच्या मैदानात गॅलरी देखील बसायला आहेत. उद्या बरेच नामवंत नंदी येणार आहेत, जसे की आपला bakasur, मथुर, सर्जा, लखन आणि बरेच जण. मित्रांनो, या मैदानात गरीब गाडा मालकांचा विचार केला आहे. मैदानात प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न जरी असला तरी प्रवेश फी मात्र आठशे रुपये आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न जरी असला तरी प्रवेश फी मात्र आठशे रुपये आहे. त्यामुळं या मैदानात येऊन शोभा वाढवा. प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, चतुर्थ क्रमांक पन्नास हजार, पंचम क्रमांक चाळीस हजार, सहावा क्रमांक तीस हजार, सातवा क्रमांक वीस हजार आणि आठवा क्रमांक पंधरा, नववा दहा. मित्रांनो, असंच फायनलला बक्षीस राहणार आहे. मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलला राहणाऱ्या गाडा मालकांचा देखील विचार केला आहे. मित्रांनो, क्वार्टर फायनलला राहणाऱ्या गाड्यांना प्रथम क्रमांक दहा हजार, द्वितीय क्रमांक नऊ हजार, तृतीय क्रमांक आठ हजार, चतुर्थ क्रमांक सात हजार, पंचम क्रमांक सहा हजार, सहावा क्रमांक पाच हजार, सातवा क्रमांक चार हजार, आठवा क्रमांक तीन हजार, नववा क्रमांक दोन हजार. मित्रांनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे उद्या सर्वांचा लाडका बिंजोडचा किंग मथुर उद्या राहुल दादांनी सांगितल्याप्रमाणे सातारकरांची आणबान शान बलमासोबत पळणार आहे. उद्या vithhal नानांचा नाग्या आणि वजीर देखील पळणार आहे. मित्रांनो, घरणीकरांची आणबान शान आणि मागल्या वर्षीचा हिंद केसरी राजा उद्या शिरसवडीकरांची रायफल शंभर टक्के फिक्स असू शकतो. मित्रांनो, उद्या बक्या डॉन आणि घोटचा सर्जा देखील उद्या फिक्स आहेत. मित्रांनो, उद्या निंबाळकर सरांचं काळीज पंचम हिंदकेसरी सर्जा उद्या पिस्टन बावीस अकरा याचसोबत दिसू शकतो. मित्रांनो, ही गाडी देखील खूप छान धावते आणि या गाडीला गॅस चांगलाच लागतो. मित्रांनो, उद्या नक्कीच बरेच नामवंत नंदी येणार आहेत. मित्रांनो, या मैदानात गरीब गाडा मालकांचा देखील विचार केल्यामुळं बरेच गाडा मालक देखील या मैदानात सहभागी होतील याची अपेक्षा आहे.